अहिल्यानगर महानगरपालिकेतील स्वच्छता कर्मचाऱ्यांचा शालेय विद्यार्थ्यांकडून राखी बांधून सन्मान. अहिल्यानगर शहरातील सविता रमेश फिरोदिया प्रशालेच्या विद्यार्थिनींनी आज रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांबरोबर रक्षाबंधनाचा सण साजरा केला. गेल्या अनेक वर्षांपासून शहरामध्ये महापालिकेचे स्वच्छता कर्मचारी हे शहरातील कचरा उचलून शहर स्वच्छता करण्याचे काम करत असतात. या कर्मचाऱ्यांच्या प्रती कृतज्ञता म्हणून आज अहिल्यानगर शहरातील सविता रमेश प्रशालेच्या विद्यार्थिनींनी सफाई कर्मचाऱ्यांबरोबर रक्षाबंधन सण साजरा केला. यावेळी सफाई कर्मचाऱ्यांनी देखील विद्यार्थ्यांना व विद्यार्थिनींना स्वच्छतेचं महत्त्व सांगत ओला कचरा, सुका कचरा याचं वर्गीकरण याबाबत सखोल मार्गदर्शन केलं. विद्यार्थिनींनी रक्षाबंधन साजरा केल्यानंतर सफाई कर्मचाऱ्यांचे देखील ऊर भरून आले. यावेळी विद्यार्थिनींनी देखील सफाई कर्मचाऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करत सफाई कर्मचारी बांधव आपले आरोग्य धोक्यात घालून शहरातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत असतात. त्यामुळे जसा एक भाऊ आपल्या बहिणीच्या आईप्रमाणे काळजी घेतो, तसेच सफाई कर्मचारी हे आपल्या शहराची काळजी घेत असतात. त्यामुळे आज आम्ही सर्व भगिनींनी शहरातील सफाई कर्मचारी बांधवांना राखी बांधून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली, असंही मुलींनी सांगितलं. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
माझं नाव वेदिका रवींद्र शिंदे. माझ्या शाळेचं नाव सविता रमेश फिरोदिया प्रशाला. आज आमच्या शाळेने रक्षाबंधनाचा कार्यक्रम केलेला आहे. रक्षाबंधन हा सण जवळ आलेला आहे आणि स्वच्छता नाग स्वच्छता करणारे कामगार हे आपल्या देशाची स्वच्छता करत असतात. त्यासाठीच आम्ही आमच्या शाळेने आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यामुळे आम्ही त्या स्वच्छता कामगारांना राख्या बांधल्या आहे आणि जसंच भाऊ बहिणीचं रक्षण करतो, तसंच स्वच्छता कामगार हे देश आपल्या देशाचे स्वच्छता राखण्याचं का काम करतात.
नमस्ते, मी मौलवी तुबा फातिमा वसीम. माझ्या शाळेचे नाव सविता रमेश फिरोदिया प्रशाला. मी इयत्ता सातवी तुकडी अ मध्ये शिकत आहे. आज आमच्या शाळेमध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम होता. शहरातील साफसफाई करणारे सफाई कामगार हे आज आमच्या शाळेत आले होते. आम्ही त्यांना राख्या बांधल्या आणि त्यांनी पण खूप उत्साहाने आमच्यासोबत हा कार्यक्रम साजरा केला. हा कार्यक्रम रक्षाबंधनानिमित्त होता. सगळ्यांनी आपले मत व्यक्त केले आणि आम्हाला सफाईचे महत्त्व सांगितले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अनन्या गोरखनाथ राजकर. मी आता सातवी तुकडी अ मध्ये शिकते. आज आमच्या शाळेमध्ये रक्षाबंधन हा कार्यक्रम झाला. आम्ही सर्व अ, सफाई सफाई कामगारांना आम्ही राख्या बांधल्या. त्यांच्या आम्ही खूप कृतज्ञता व्यक्त करतो, कारण त्यांनी आपल्या शहराची स्वच्छता केली आणि त्या अ, आणि त्यांनी आम्ही त्यांची रा- त्यांनी आम्ही त्यांच्याकडून काही प्रोत्साहन घेतले. त्यांनी थोडेसे भाषण केले व आम्हाला त्याच्यातून त्यांनी खूप काही स्वच्छतेविषयी माहिती सांगितली. धन्यवाद.
नमस्ते, माझे नाव वेदिका विजय शिंदे. मी आता सातवी तुकडी क मध्ये शिकते. शि शिशु संगोपन संस्था संचालित ही माझी शाळा. आज आमच्या शाळेत रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये स्व स्वच्छता कामगारांना बोलवण्यात आले होते. स्वच्छता कामगारांना आम्ही सर्व विद्यार्थिनींनी राखी बांधली.
त्यांनी आम्हाला स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. त्या- त्यांचे आम्ही खूप आभार मानतो. धन्यवाद.
सविता रमेश फिरोदिया प्रशालेच्या वतीने रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तर इथल्या विद्यार्थिनींनी आम्ही स्वच्छता दूत म्हणून काम करत असल्या कारणास्तव आम्हाला राख्या बांधल्यात. त्यांचे मनापासून मी आभार मानतो व आनंद व्यक्त करतो.
आज आम्हाला खूप कर्मचारी अहिल्यानगर महापालिकेचे सर्व कर्मचारी, पदाधिकारी, आयुक्त साहेब यांना खास बोलून सविताबाई फिरोदिया हायस्कूल शाळेने नऊ तारखेला रक्षाबंधन असल्यामुळे, सुट्टी असल्यामुळे दोन दिवस अगोदर रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा केला व खरंच आम्ही त्यांचे मनापासून खूप खूप कौतुक आणि आभार मानतो महापालिकेत, अहिल्यानगरी महापालिकेतर्फे.
भारत माझा देश आहे. चला पुढे म्हणा, दुसरं वाक्य काय आहे त्याच्यातलं? हा, सारे भारतीय माझे बांधव आहेत, बरोबर आहे. तर आपण काय करतो, नेहमीच इतरांशी बघताना बांधवाच्या भूमिकेत, बांधव म्हणजे काय? भाऊ. तर बांधवाच्या भूमिकेतून आपण बघत नाही आणि आक्रमकपणे आपण त्याच्याशी भांडायला उठतो. तर ह्या प्रार्थनेचा आपण जरी म्हटलो, ही प्रार्थना आहे आपली, प्रतिज्ञा म्हणतो आपण, तर आपण याला सोयीस्कररित्या विसरतो. आज आपण आमच्या सर्व सफाई कामगार आहेत, या सफाई कामगारांचं राखी बांधून एक भाऊ बहिणीचं जे पवित्र असं नातं आहे हे आपण एक निर्माण केलेलं आहे. आपल्या घरी रोज घंटागाडी येते का महानगरपालिकेची? येते. कधी मध्ये येत असेल, रोज नाही येत. येते. बर, तुम्ही घरातला कचरा ओला सुका करता का नाही वेगवेगळा? ओला कचरा म्हणजे कुठला कचरा असतो? ओला कचरा म्हणजे कुठला कचरा असतो माहित आहे? हा, हिरवा कचरा म्हणजे ओला कचरा असतो, बरोबर आहे. आणि सुका कचरा म्हणजे काय असतो? हा, बरोबर आहे, कागद, पुष्टा, प्लास्टिक. तर हा आपण ओला आणि सुका कचरा वेगवेगळा केला पाहिजे. आणि हा ओला कचऱ्यापासून पुढे काय होतं माहित आहे तुम्हाला? हा, रिसायकल होतो, त्याच्यापासून खत निर्मिती होते आणि ते खत आपण शेतीला वापरतो. आणि एक आपल्याला न्यूट्रिएंट सायकल नावाचं काय होतं का तुम्हाला शाळेमध्ये? आता न्यूट्रिएंट सायकल नाही? बर बर. कार्बन चक्र, नायट्रोजन चक्र वगैरे काय आहे का? आहे ना? हा, तर आपण आयुष्य आपल्या जीवनामध्ये शिस्त बाळगली पाहिजे. आता बहुतांश जण काय करतात, आपल्या घरातला कचरा गोळा करतात, आपलं घर स्वच्छ ठेवतात आणि बाहेरच्या रस्त्यावर आणून टाकतात. आणि ह्या रस्त्यावर तुम्ही टाकलेला कचरा तुम्ही जर घंटागाडीत न देता रस्त्यावर टाकला तर हे जे कामगार आहेत, हे जे आपले भाऊ आहेत, हे आपल्या बहिणी आहेत, यांना तो परत झाडावा लागतो, परत तो वेगळा करावा लागतो आणि तो वाहून न्यावा लागतो. त्यामुळे आज आपण या रक्षाबंधनाच्या निमित्ताने एक संकल्प करूया की आपल्या घरापासून या चांगल्या कामाला आपण सुरुवात करायची की नाही करायची? बरोबर आहे. तर आपण घरातला ओला सुका कचरा वेगवेगळा करायचा आणि घंटा गाडीत टाकायचा. कुठे टाकायचा? या रस्त्यावर टाकायचा.